5 वाजलेले आहे आणि सर्व कोंबड्या घाबरून घरासमोर आलेल्या आले, कारण की एवढं आभाळ काळं झालं आहे की पाऊस सांगता येत नाही कधी येईल. बघा, पूर्ण असं काळं काळं झालेलं आहे. आता पाऊस पण होणार चालू. मला तर वाटतं चालू झाला, आवाज येतो. रोनकचे पप्पा पण शेतात गेले, अजून आले नाही. आणि वारं पण सुटलंय. आणि आमच्या कोंबड्या पण बघा कशा घरात चालल्या, कारण की वारं खूप सुटलंय ना त्याच्यामुळं. रोनकचे पप्पा पण आले, घाई घाई पळत पळत आले. बघा आमच्या गावामध्ये कसा पूर आलेला आहे. पूर्ण पाणीच पाणी, रोड म्हणजे दिसतच नाहीये. बघा हे आमचं अंगण पूर्ण पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे, कारण की रोडावरचे पाणी आमच्या अंगणात येत आहे आणि आमच्या अंगणातलं पाणी समोर काही जात नाही, कारण की समोर सॉरी मागे पण नाही जात आहे, कारण की मागे पण एक रोड आहे तो पूर्ण भरलेला आहे. आता मागच्या रोडाचं पाणी समोरच्या रोडावर फेकत आहे आणि आता ते रोडावरचं पाणी आमच्या अंगणामध्ये येत आहे. बघा, पाणी रे पाणी, बघा पूर्ण पाणी साचून आहे. बघा. आणि रोनकला बघा, तो दिसतो है ना रोनक? <laughs> हे बघा, हे बघा चपला आमच्या. पाऊस आता थांबलेला आहे, पण पाणी काही जात नाहीये. आता तर तुम्हाला मी घरासमोरचं आमचं हे सर्व काही दाखवलं की कसं पाण्यामध्ये सर्व झालेलं आहे. आता तुम्हाला घरामागचा रोड दाखवते, तिथे की बघा किती पाणी असेल. बघा आमच्या बाथरूममध्ये कसं पाणी गेलं, पूर्ण बाल्टी पडून गेली, एवढं पाणी बाथरूममध्ये भरलेलं आहे. तिथे तर पाय ठेवायला पण जागा नाही आहे. बघा, मी आता इकडनं समोर कशी जाणार ते पण मला माहिती नाही आहे. पाणी रे पाणी. आता तुम्हाला मागचा तर रस्ता दाखवायचा आहे, पण आता कसं दाखवतेच कळत नाही, मी समोर कशी जाऊ तेच कळत नाही.
बघते तरी पण प्रयत्न करते मी. मला खाली पाय ठेवायला पण भीती वाटत आहे. बघा तिथे. मला समोर जायचं आहे, पण मला एवढी भीती वाटत आहे ना, कारण की पावसाळ्यात कसं साप इचू वगैरे असतो ना. तरी पण मी तुमच्यासाठी <laughs> समोर जाते आणि दाखवते तुम्हाला पाणी. मी आता कशी कशी तरी चाललेली आहे, इथे तिथे पाय ठेवत ठेवत. जिथे पाणी नाही आहे तिथे पाय ठेवत आहे. मी चप्पल पण घातलेली नाही आहे आणि इथे काट्यांचं झाड पण आहे, तरी पण मी जाते समोर. आणि हे बघा, बिचारे पावसात भिजत आहे. बघा हे पूर, फक्त एवढाच रस्ता बाकी आहे, बाकी सर्वीकडे पाणी आहे, समोर जाऊ नाही शकत. नको पाणी. अरे रोनक, मला माहिती आहे मी तुझी छत्री आणली, पण आता तुला छत्री दिली तर मी कशी जाऊ घरात? सांग.
मी का सांगतो?
तुला काय नाही सांगू?
दे. दे ना.
अरे पण मी भिजल ना रोनक.
काय नाही.
रोनक, तुला थंडी वाजत आहे, चल घरात.
राहू दे.
राहू देऊ. हे बघा कढीपत्ता. माझा मोबाईल भिजत आहे आणि मी भिजत आहे. मी जाते आता, जशी आली त्याच पावलाने जाते मी, पाय ठेवत ठेवत. मी कशी आली मलाच नाही माहिती, पण कशी जाऊ ते पण नाही कळत आहे, तरी पण जातेच आता. ते एक पाय ठेवते. ते काहीतरी होतं इथे, पाय दिलेला मी आणि आता इथे पाय देते. चला. बाबा, मी घाबरली. मला काय चावलं काय माहिती, मला काहीतरी लागलं. मी पाण्यात पाय नाही ठेवणार, मी याच्यावर असे एक एक पाय ठेवत जाणार. <sighs> मी भिजली. रोनकने माझी छत्री घेतली.